GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या महागाई भत्ता DA DR वाढी संदर्भात आताच्या घडीची मोठी बातमी समोर आलेली आहे. काय आहे ती बातमी? महागाई भत्ता सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना कधी मिळणार आहे, काय आहे सद्यस्थिती, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपली यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील अनेक सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या महागाई भत्ता वाढी संदर्भात, थकबाकी संदर्भात आपल्या यूट्यूब चॅनलला कमेंट प्राप्त होत होत्या आणि या संदर्भातली अतिशय महत्त्वपूर्ण बातमी समोर येत आहे. 17 लाख सरकारी कर्मचाऱ्यांना 8 महिने DA नाही, लाडक्या बहिणीमुळं तिजोरीत ठणठणाट. महायुती सरकारनं सर्व निधी लाडकी बहीण योजनेकडे वळवल्यामुळं राज्यातील तिजोरीमध्ये सध्या ठणठणाट होऊ लागलेला आहे. निधीची चणचण भासू लागल्यामुळं राज्यातील सुमारे 17 लाख सरकारी कर्मचाऱ्यांना मागील 8 महिन्यापासून महागाई भत्ता मिळालेला नाही. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्यामध्ये सरकारच्या विरोधात प्रचंड अस्वस्थता आहे. प्रलंबित महागाई भत्ता त्वरित न दिल्यास सरकारी कर्मचारी मार्चमध्ये सुरू होणाऱ्या विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आंदोलन पुकारण्याच्या तयारीत आहेत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 3% दरानं मिळणारा महागाई भत्ता जुलै 2024पासून मिळालेला नाही. राज्यात शासकीय, निमशासकीय, शिक्षक, शिक्षकेतर, नगर परिषद, जिल्हा परिषद अधिकारी वर्ग असे मिळून 17 लाख कर्मचारी आहेत, सोबत पेन्शनधारक आहेत. हे सर्व कर्मचारी पेन्शनधारक मागील 8 महिन्यापासून महागाई भत्त्यापासून वंचित आहेत. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्यामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. या संदर्भात राज्य सरकारी, निमसरकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटना ज्या आहेत त्या संघटना समितीचे निमंत्रक विश्वास काटकर यांनी सांगितलं की राज्यात सरकार येऊन 3 महिन्यांचा कालावधी उलटलेला आहे. राज्य सरकार स्थिरस्थावर होईपर्यंत आम्ही आमच्या जिव्हाळ्याच्या मागण्याबाबत आस्ते कदम राखले, पण आमच्या तातडीच्या मागण्याकडे सरकार दुर्लक्ष करत आहे अशी धारणा झाल्यामुळं आमच्या मागण्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठवलेल्या आहेत. विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी आमच्या मागण्या मार्गी न लागल्यास राज्यातील 17 लाख कर्मचारी शिक्षकांचा प्रक्षोभ वाढणार आहे. त्यामुळे आमच्या मागण्या त्वरित मंजूर करून इतर प्रलंबित मागण्याबाबत चर्चा करून निर्णय घ्यावा अशी विनंती आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्राद्वारे केलेली आहे. अन्यथा आम्ही लवकरच आंदोलन पुकारणार आहोत असं विश्वास काटकर यांनी सांगितलेलं आहे. याच्यामध्ये महत्त्वपूर्ण असणाऱ्या मागण्या म्हणजेच 1 जुलै 2024पासून सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार देय असलेल्या घरभाडे भत्त्याची पुनर्रचना करणं, 1 जुलै 2024पासूनचा 3% महागाई भत्ता त्वरित मंजूर करणं, वेतन त्रुटी दूर करण्यासाठी जी समिती नेमलेली आहे तिचा अहवाल प्रसिद्ध करणं आणि सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा जो GR निर्गमित झालेला आहे त्या संदर्भातला अंमलबजावणी संदर्भातला जो निर्णय आहे तो त्वरित जारी करावा, अशा संदर्भातल्या महत्त्वपूर्ण अशा मागण्या या परिपत्रकामध्ये आहेत आणि या मागण्या पूर्ण करण्यासाठी येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सरकारी कर्मचारी आंदोलन पुकारण्याच्या तयारीत आहेत. लाडकी बहीण योजना आहेच, पण सरकारनं लाडके सरकारी कर्मचारी म्हणावं महागाई भत्त्यापोटी सुमारे 900 ते 100 कोटी रुपये प्रलंबित आहेत. DAच्या मागणीसाठी आम्ही लवकरच आंदोलन पुकारणार आहोत, असं निमंत्रक राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना विश्वास काटकर यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे निश्चितच येत्या काही काळामध्ये महागाई भत्ता वाढीसंदर्भात सरकारनं जर निर्णय घेतला नाही तर त्या संदर्भातलं आंदोलन जे आहे ते कर्मचारी करणार आहे. त्यामुळे निश्चितच ही अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.